परगाई निघून चालला हो देवराया. टांग अंगणात बाळ टांगाण्या पाहिला, उड्या मारीत बाळ. उड्या मारीत बाळ टांग्याजवळ गेला, पाणी मा आले. बाळा मी चाललो 40 गावाला, सदरा चड्डी. धाकट्या भावाने काय केलं?
काय केलं बाबा?
धाकट्या भावाने विचार केला, तांगा गळा घातला, परगाई निघून
घातला. चालला हो
टांग्या अंगणात टांग्या बाळाने पाहिला, उड्या मारीत बाळ.
घराकडे आला गाडी दिग दिगरी.
उड्या मारीत बाळ टांग्याजवळ आला, पाणी माले.
आला आला गाडी दिग दिगरी.
त्या बाळाकडे पहिल्या विचार केला, अरे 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 बाळ शंकर, काय करणार तुझ्या कर्माचा घाला,
काय ते
गालावर कर.
तुला संग नेला असतो,
नेलं असत
हो.
पण हे कपटी चुलते मलाही सुद्धा मारतील.
म्हणून
म्हणून बाळाला काय कळवलं?
काय ते?
बाळा मी चाललो 40 गावाला, सदरा चड्डी.
तो प्यारी तुला गाडी होरी देवादी दिगदी.
बाळ शंकर हे चाराने घे, घरी जाय, खाऊ खाय, मी तुला सदरा चड्डी टोपी घेऊन येतो.
आओ हा, काही हरकत नाही.
चाट मारून तो चुलता निघून गेला, उड्या मारीत बाळ.
बाळा घराकडे आला गाडी चला देवा दिगदी दिगदी.
जेवण करून ते माये लेकर झोपले निम्या रात्रीला.
एक चुलत्या आले गाडी दिगदी.
रात्री 12 वाजता हे दोन्ही चुलते आले, दारात उभे राहिले, हाका मारली, शंकर
आले असताना हो
काय ते?
जरा बाहेर ये, अरे तुझ्यासाठी आम्ही खाऊ आणलेला आहे.
काय म्हणून?
खाऊ आणणारी दादा
म्हणून खाऊच्या लालचीने बाळ घराच्या बाहेर आलेलं आहे.
आला असताना.
म्हणून काय सांगायचंय?
हो.
या दोन्ही चुलत्याने काय केलं?
काय केलं?
बाळ घेऊन गेले वरच्या तळाला.
तळाला जी.
आणि त्या बाळाला काय कळलं, शंकर, तुला खाऊ पाहिजे.
हो ना.
म्हणून त्या दोघा भावाने काय केलं?
काय ते?
लात मारली रे कमराला, लात मारली रे कमराला, बाळ उठून पडला, बाळ रडाया लागला. तात्या मारू नका मला. तात्या मारू नका मला.
मला रे मला.
काय गुन्हा केला?
हो केला.
वडील गेले माझे स्वर्गाला,
स्वर्गाला.
काका गेले 40 गावाला, गावात तात्या मारता मला. दया नाही हरामखोराला,
खोराला.
गोळा दिला त्याच्या तोंडाला,
तोंडाला.
बाळ खांबाला बांधला,
बांधला.
वल्ला कचरा त्याने केला, मार मारी तो बाळाला, बाळ बेसूद पडला रामा रे रामा. होय. बाळ बेसूद पडलेला.
पुन्हा.
दोघे भावनी विचार केला, दादा.
काय ते?
हा बाळ मेल्याहून मेलेला आहे.
मेल्याहून मेला बाबा.
अरे हे तोथंड आपल्यावरती याचं कुठेतरी विल्हेवाट लावली पाहिजे.
येईन म्हणून. हा, ते टूप पहा, ते जळलं पहा, ते खाली पडन बरं का आता.
अरे खाली बघ, पेटलं कधी ना?
ते फाटीची खाली आली पहा.
तिला बंद करा. याचं कनेक्शन.